अंबरनाथमध्ये भाजप शिंदेसेना आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहतोय उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक पार पडते. यावेळी भाजपकडून शिंदेचे उमेदवार असणारे sadashiv patil हे गद्दार आहेत अशी घोषणाबाजी केली आहे. चप्पल दाखवत महिलांनी रोष व्यक्त केलेला आहे. तर अंबरनाथमधली ही दृश्य आपण पाहतोय. उपनगराध्यक्ष पदावरून भाजप आणि शिंदे सेनेमध्ये राडा झालेला आहे. अंबरनाथमधली ही दृश्य भाजप शिंदे सेना आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. नगराध्यक्ष पदाची निवडणूक पार पडते. या दरम्यान भाजपकडून शिंदेचे उमेदवार असणारे sadashiv patil हे गद्दार आहेत अशी घोषणाबाजी करण्यात आली आहे. त्यानंतर चप्पल दाखवत महिलांनी रोष व्यक्त केलेला आहे. चप्पल दाखवतानाची ही दृश्य. याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अजय दुधाणे. अजय, खरं तर दोन्हीही सत्ताधारी पक्ष आहेत, भाजप आणि शिंदे सेना, मात्र ते आज अंबरनाथमध्ये आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं काय घडलं या ठिकाणी?
पाहायला गेलं तर आता जेव्हा शिवसेनेसोबत सदाशिव पाटील आहेत, जे उपनगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, ते येताना जे नगरपालिकेत लोक जमा होते त्यांनी म्हणजे आरडाओरड केली आणि शिव्या दिल्या, तिच्या सदामामाचा बहिष्कार केला, तिरस्कार आणि चपला दाखवल्या यावेळेला. आणि पाहायला गेलं तर जे लोक होती ती भाजप आणि अशी काँग्रेसची काही लोक होती, त्यांनी हा प्रकार केलेला आहे तिथे. आणि आता पूर्ण वातावरण शांत झालेलं आहे आणि आता सभागृहात मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
नक्कीच, धन्यवाद अजय तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.